नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे, अर्जुन जोशींच्या पाठीमागे असतो आणि तो त्याचा पाठलाग करत असतो. तर वेटरजवळ तो एक फुलदाणी देतो आणि त्या फुलदाणीमध्ये त्याने कॅमेरा लावलेला असतो आणि अर्जुन वेटरला सांगतो की ती फुलदाणी तुला फक्त अदलाबदल करायची आहे आणि त्याचा चेहरा दिसेल असं तुला त्या ठिकाणी ठेवायचं आहे. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल की लगेच अर्जुन मधुभाऊंच्या घरी आलेला आहे आणि तो मधुभाऊंना समजावून सांगत असतो. मधुभाऊंना म्हणतो, तुम्हाला माझ्यावरती विश्वास बसणार नाही म्हणूनच मी माझ्यासोबत प्रूफ घेऊन आलेलो आहे, हे बघा आणि मग मला सांगा कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे. तर अर्जुनने इथे व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे आणि तिथे महिपत आणि जोशी एकमेकांसोबत बोलत बसलेले त्यांना दिसणार आहेत. तर महिपत जोशींना म्हणत असतो, त्या अर्जुनने माझ्या लेकीला अडकवलं होतं ना, तर आता मी त्या मधुभाऊंना अडकवणार आहे. आणि यावरती जोशीसुद्धा म्हणतो की मी आता त्या मधुभाऊंना बेल मिळालेली आहे त्याला रद्द करायला लावून त्याला पुन्हा जेलमध्ये पाठवा लावणार आहे. तर हे ऐकून मधुभाऊंना मात्र खूपच मोठा धक्का बसलेला आहे, कारण त्यांनी खूप विश्वासाने ही केस जोशींकडे दिलेली होती. मधुभाऊंना माहिती नव्हतं की तो महिपतचा माणूस आहे. तर आता मधुभाऊ काय निर्णय घेतील आणि तर आता अर्जुनला पुन्हा एकदा मधुभाऊ केस वापस देतील का? कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.